नमस्कार. आज सोमवार आणि आपण केदारनाथ यात्रा करतोय मानस पूजेतून. मानस पूजा आपली जर सुरू आहेच, पण ही माळ चोवीस तास माझ्याजवळ असते आणि मी चोवीस तास जेव्हा जेव्हा हाताशी येईल तेव्हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय सुरू आहे. काल आपण आपला प्रवास झाला की गौरीकुंड श्री गणेशाचे जन्मस्थान मानले गेले. या ठिकाणी पार्वतीपुत्र गणेशाला श्री शंकरांनी त्रिशूलाने मारून त्यांचे मस्तक ध त्याचे मस्तक धडा वेगळे केले. नंतर पार्वतीच्या आग्रहाखातर हत्तीचे मुख लावून गणेशाला जिवंत केले. गौरी कुंडाच्या कुंडापासून काही अंतरावर उंच हिम हिमशिखरांच्या सानिध्यात मंदाकिनी नदीच्या पर्वतरांगांमध्ये भगवान शंकराचे दिव्य ज्योतिर्लिंग असलेल्या केदारनाथाचे मंदिर दिसते. आता आपल्या मानसपूजेत सुद्धा आपल्याला केदारनाथाचं म मंदिर दिसलेलं आहे आणि त्याला आपण नमस्कार करतोय. हे केदारनाथा, ही आमची अकरा दिवसाची केदारनाथ मानस यात्रा तू करून घेतोयस. करता करविता केदारनाथ. हेच कैलास म्हणजेच भगवान शंकराचे आद्य निवासस्थान. पण तेथे शंकराचे शिवलिंग मूर्ती नाही, एक त्रिकोणी आकाराचा उंचवट्यासारखा भाग आहे असे म्हणतात. आणि मी तो महेशाच्या हेल्याच्या पाठीचा भाग आहे आणि की तो महेशाच्या हेल्याच्या पाठीचा भाग आहे. या ज्योतिर्लिंगाच्या अशा आकाराबद्दल जी आश्चर्यजनक कथा आहे ती खालीलप्रमाणे आहे. ती कथा ऐकूया आपण. कौरव पांडवांच्या युद्धात त्यांच्याकडून आफत स्वकी आप आपत आप्तस्वकीयची हत्या झाली. त्या पापाचे प्रायश्चित्त घेण्यासाठी ते काशीला आले. पण त्यांना तेथे कळले की भगवान शंकर सध्या हिमालयातील कैलासावर गेले आहेत. पांडव काशीहून निघाले आणि हरिद्वार मार्गे हिमालयात पोहोचले. दुरून त्यांना भगवान शंकराचे दर्शन झाले, पण पांडवांना पाहून शिवशंकर अदृश्य झाले. पांडव म्हणाले, देवा, आम्हाला आपल्या दर्शनाची इच्छा आहे. आम्ही तुम्हाला निश्चितच शोधून काढू. आपल्या दर्शनाने आम आमची सगळी पापे नष्ट होणार आहेत. तुम्ही ते जेथे अदृश्य झाला आहात ते स्थान गुप्तकाशी म्हणून ओळखले जाईल. गुप्तकाशी रुद्रप्रयाग शो येथून पुढे जाऊन पांडव हिमालयातील कैलास गौरीकुंड आदी भागात भटकत राहिले व भगवान शंकराला शोधत फिरू लागले.
एवढ्यात नकुल व सहदेवाला एक नरमहिस एक नरमहिस दिसले. या नरमहिसालाच हेला असं म्हण म्हणतायत. त्याचे विचित्र रूप पाहून धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, देवाने म्हणजे शिवशंकराने हे हेल्याचे रूप धारण केले आहे. ते आपली सर्वांची परीक्षा घेत आहे. मग काय काय विच मग काय विचारता? गदाधारी भीम त्या हेल्याच्या मागे लागला. हेला पुढे आणि भीम मागे. शेवटी भीम थकला, पण तो हेला का त्याच्या हाती लागला नाही. शेवटी एक ठिकाणी तो भीमाला दिसला. भीमाने त्याच्यावर आपल्या गदेने प्रहार केला व त्याला जखमी केले. त्यामुळे त्या हेल्याने जमिनीत तोंड खुपसले व बसून राहिला. नंतर भीमाने त्याचे शेपूट धरून त्याला बाहेर ओढले. त्या ओढण्यामुळे त्या हेल्याचे मुख सरळ नेपाळात जाऊन पडले, पोहोचले आणि त्याचा पार्श्वभाग फक्त केदारना केदारधामात राहिला. नेपाळला ते मुख पशुपतीनाथ म्हणून ओळखले जाते जाऊ लागले. भगवान महेशाच्या त्या पार्श्वभागातून एक दिव्य ज्योत प्रकट झाली. ज्योतीतून भगवान शंकर प्रकट झाले. पांडवांनी मनोभावे त्यांना प्रणाम केला. शिवदर्शनाने पांडवांचे पापक्षालन झाले. भगवान शंकर भगवान पांडवांना म्हणाले, मी या त्रिकोणी आकारात ज्योतिर्लिंग रूपात येथे कायम राहतो. केदारनाथाच्या दर्शनाने भाविक पवित्र होतील व त्यांची मनोकामना पूर्ण होईल. या परिसरात पांडवांना अनेक स्मृ पांडवांच्या अनेक स्मृती जाग्या झाल्या आहेत व पांड पांडुराजा या याच वनात मा मादग माधवीसोबत विहार करताना मरण पा मरण आले होते त्यांना. ते ठिकाण पांडुकेश्वर नावाने प्रसिद्ध आहे. येथील आदिवासी पा पांडवां त्या सा सादर पांडवां सादर करतात. ज्या शिखरावरून पांडवांनी स्वर्गारोहण केले ते ठिकाण स्वर्गारोहिणी म्हणून प्रसिद्ध आहे. धर्मराज युधिष्ठिर जेव्हा स्वर्गात जात होते तेव्हा त्याला एक अंगठा गळून त्याचा एक अंगठा गळून पडला होता, जेथे त्यांनी अंगठ्या एवढा शिवलिंगाची स्थापना केली होती. म महिषरूप हेल्याचे रूप घेतलेल्या शंकरांवर गदाप्रहार केल्याचा भीमाला फार पश्चाताप झाला. त्यामुळे त्याने तूप घेऊन त्या तुपाने शि तो शंकरांचे मालिश करू लागला. आणि त्या गोष्टीची आठवण म्हणून आजही त्या त्रिकोणाकृती ज्योतिर्लिंगाला, केदारनाथाला तूप चोळण्याची प्रथा आहे आणि भगवान शंकराच्या पूजेत हीच पद्धत आहे. पाण्याचा अभिषेक हे ते करत नाहीत व बेलाची पानेही येथे वाहत नाहीत. फार पूर्वी नरनारायण नावाने दोन ऋषी बद्रिकाश्रम येथे जाऊन पार्थिव शिवलिंगाची पूजन करीत असत. ते त्यावेळी भगवान शंकर तेथे प्रकट झाले व पार्थिव शिंग शिवलिंगातून ऋषींनी त्यांना प्रार्थना केली की लोककल्याणासाठी आपण येथेच निवास करावा. त्या विनंतीचा मान देऊन त्या विनंतीला मान देऊन महादेव हिमाश्रित केदार केदार नावाने ना नावाच्या स्थानावर ज्योतिरूपात स्थिर झाले आणि त्या त्याचे नाव केदारेश्वर पडले. केदारेश्वरच्या दर्शनाने स्वप्नातही दुःख होत नाही. पांडवांची सगळी दुःखे त्यांच्या दर्शनाने संपली. या ठिकाणी ज्योतिर्लिंग पूजेने प्राणीमात्राला जन्म मरण याच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. येथे धामधर्म करणाऱ्याला सायुज्य मुक्ती मिळते. तो शिवाशी एकाकार होतो. केदारनाथ मंदिराच्या पाठीमागे आद्य शंकरांच्या समाधी आद्य शंकराचार्यांची समाधी आहे. दूर उंच ठिकाणी भृगुपतन भैरव उड्डाण नावाचे एक भयानक डोंगरकडा आहे. तेथे पोहोचण्यासाठी साक्षात मृत्यूशी सामना करावा लागतो. मंदिरात आठ दिशांना अष्टतीर्थ आहेत. श्री केदारनाथाच्या दर्शनाला जाताना अतिशय कठीण खडतर प्रवासात कर प्रवास करावा लागतो. पण मनात श्रद्धा असेल व उर्मी असेल तर चालणाऱ्याला त्याचे श्रम होत नाही, जाणवत नाही. सर्व भाविकांच्या मुखातून फक्त जय केदारनाथ, जय केदारनाथ, जय केदारनाथ येतं आणि या जयघोषातच ते चालू लागतात. आद्य शंकराचार्यांनी चार ओळी लिहिल्या आहेत की आद्य शंकरांनी चार्यांनी म्हटलं आहे, महाद्री पार्श्वेच तटे रमंतम सायुज्यमानं सततं मनींद्रे सुरासुरैर्यक्ष मनोरन्माद्यै केदारनीशं शिव शिवमेरुमीडे. अर्थ, महान हिमालय प्रदेशात रमणारे ऋषी, मुनी, देव, यक्ष, सुर, असुर, नाग, महानाग व गंधर्वाकडून कडून निरंतर पूजल्या जाणाऱ्या श्री केदारनाथाच्या महादेवाला माझे कोटी कोटी नमन, माझे कोटी कोटी नमन. आपण मानस पूजेतून केदारनाथ यात्रा करत आहोत आणि माझ्या जवळचे आप्त जे सगळे केदारनाथ यात्रेला गेले त्यांची यात्रा सुखरूप होऊ देत आणि हीच केदारनाथ चरणी प्रार्थना आहे. आणि इथूनच माझ्या कुटुंबासाठी, माझ्या श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेस जोडल्या गेलेल्या सर्वांचं इप्सित पूर्ण होऊ देत अशी मी केदारनाथाला प्रार्थना करते. हे केदारनाथा, आमच्या हे जे सात मंडळी ज्यांच्यासाठी आमचा हा साडेतीन लाख जप सुरू आहे त्यांचं तर कल्याण करच, पण जे व्हिडिओ बघणार आहेत, जे शेअर करणार आहेत त्यांनाही आमच्या या तुमची कृपा आशीर्वाद असावा. श्रीराम समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणेंद्र माथा मुकुटे जळाई, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. आणि म्हणूनच आपण सुद्धा आपल्या महादे महादेवाला तुपाचा अभिषेक करतोय. रोज आपण तुपाचा अभिषेक अभिषेकच करून आपल्या उपासनेस सुरुवात करतोय. श्रीराम समर्थ. व्हिडिओ लवकर का काढला असला तरीसुद्धा आज उपासना व्हायच्या आहे. ज्यांना एक दिवसासाठी जोडलं जायचंय त्यांनीही जोडले जाऊ शकता. श्रीराम समर्थ.